हीच ती जागा जिथे छत्रपती संभाजी महाराज आणि त्यांचे मित्र श्री कवी कलश यांना त्या दोन खांबांना बांधून त्यांच्यावरती अमानुषपणे अत्याचार झालेले आहेत, म्हणजे होते त्यावेळेस. आणि ही 700-800 वर्षापूर्वीची मंदिर आहेत, तरी आजही स्वतःच्या जीवावरती इतकी टिकून आहे.
एकदम स्पष्ट दिसतंय आत्तापर्यंत. विचार करा त्याच्यावरती किती वारं, वादळ, पाऊस, किती झीज झालेली तरी पण बघा ना किती शार्प आहे त्यावेळेस.
आणि ती प्रिसिजन बघ ना, किती शार्प आणि किती कसं काय यार त्यावेळेस. चलो, गुड मॉर्निंग एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं एक नव्या व्लॉगमध्ये. आज आम्ही आलोय, म्हणजे आम्ही निघालोय. कुठे निघालोय आम्ही?
आज एक नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आम्ही आज जाणार आहोत पेडगावला.
पेडगाव नाही, हो आम्ही पेडगावला जाणार आहोत.
आणि पेडगावलाच
पेडगावला आम्ही निघालोय ऑलरेडी. आणि इथे श्रीगोंदा तालुक्यामध्ये, श्रीगोंद्यापासून आम्ही आलो एक 2 किलोमीटर आहे. आम्ही इथून व्लॉगची सुरुवात करतोय.
1-2 किलोमीटर.
सकाळीच करायची होती सुरुवात, बट म्हणजे निघालो होतो तेव्हाच करायची होती सुरुवात, बट नाही पॉसिबल झालं, पाऊस होता खूप. आणि ओके, आता आम्ही आलोय 11 एक, हा 10-11 किलोमीटर आहे पेडगाव अजून आमच्यापासून.
आता जवळ राहिलंय थोडं. 11.
आणि पेडगावला आम्ही कुठे जातोय तर धर्मवीर गडला जाणार आहे आम्ही.
येस,
धर्मवीर गड म्हणजे तुम्हाला सर्वांना मोस्टली कल्पना असेल नसेल ते माहीत नाही, पण मी सांगतो. धर्मवीर गड म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांना जिथे संगमेश्वरला कैद केलं होतं, तिथून ज्या ठिकाणी आणण्यात आलं आणि ज्या ठिकाणी त्यांच्यावर अमानुषपणे अत्याचार केले, तर ते ठिकाण म्हणजे धर्मवीर गड, जे की अहिल्यानगर जिल्ह्यापासून 77 किलोमीटर अंतर आहे आणि ते श्रीगोंदा तालुक्यात येतं.
धर्मवीरगड,
भीमा नदीच्या काठावरती वसलेला हा एक धर्मवीरगड म्हणून एक किल्ला आहे, भुईकोट किल्ला आहे तो.
भुईकोट किल्ला.
तर त्या किल्ल्यावर आम्ही जाणार आहोत आणि तिथे त्या आठवणी घेणार आहोत आम्ही. तर 11 किलोमीटर बाकी आहे काहीतरी.
11 एक किलोमीटर आहे
श्रीगोंदा तालुका म्हणजे श्रीगोंदा सिटीपासून एक 15 एक किलोमीटर आहे तो. तर आम्ही तिथे चाललोय, निघालोय आता.
आणि तो दौंड तालुक्यात येतो.
नाही, श्रीगोंदा तालुक्यातच आहे. ती राहिली आमची गाडी. सो मित्रांनो, आम्ही पोचलो इथे धर्मवीरगडला आणि हे गडाचं मुख्यद्वार आहे. मुख्यद्वाराच्या बाहेरच चपेटदान मारुतीचं मंदिर आहे. आणि आता आम्ही चाललोय मध्ये. आणि मुख्यद्वारमध्ये एंट्री करताच भैरवनाथाचं मंदिर आहे ते. आल्या आल्या खायला सुरुवात केली का?
भूक लागली मला, नाश्ता नाही केलेला.
हे बघ, असं आपला धर्मवीरगड असं एंट्री केल्या गेल्याच इथे आहे ना.
मस्त. तुम्ही खाणार?
काय मस्त आहे, मला दे ना.
आता आम्ही आज चाललोय.
इथे रेल्वे सारखं केलंय.
काय
रेल्वेचं नसतं का ते?
नाही, भारतीय पुरातत्व विभागाने ॲक्वायर केलेला आहे I think हा किल्ला.
कसं केलं?
ॲटलिस्ट त्यांनी तरी काहीतरी सुधारणा वगैरे केली पाहिजे, कारण आतमध्ये जायला अशी वाट आहे मित्रांनो. आणि हे आहेत आम्ही चाललोय आतमध्ये. तर इकडे आम्ही पुढे आलोय आणि इथून राईटला रामेश्वरचं मंदिर आहे, तर पहिले तिकडे जाऊ चल.
मंदिराकडे जाऊ आधी आपण.
हां, तर 2008ला याचं नामांतर झालं धर्मवीरगड. तर याची हिस्ट्री अशी आहे की संभाजी महाराजांना कैद करून औरंगजेबासमोर इथे आणण्यात आलं होतं आणि इथे संभाजी महाराजांवरती 40 दिवस जे काय अमानुष अत्याचार झालेत, तर त्या अत्याचारांचा साक्ष आहे हा धर्मवीरगड. इथे येऊनच असं हे फील होतंय की
त्यावेळेस काय होत असेल
काय होत असेल. तर इकडे रामेश्वराचं मंदिर आहे आणि सरकारने या गोष्टीची दखल घ्यायला पाहिजे, काहीतरी सुधारणा, म्हणजे थोडंसं असं त्यावेळेचं
ते टिकून राहायला पाहिजे.
पूर्ण पूर्ण सर्व भग्न अवस्थेत झालंय.
तो जो इतिहास आहे तो दिसला पाहिजे आपल्या पुढच्या पिढ्यांना पण. असं काहीतरी सरकारने याच्याबद्दल चांगली दखल घेतली पाहिजे.
तर मित्रांनो, हे जे मंदिर आहे रामेश्वराचं, हे हेमाडपंथी कलाकृतीचा उत्तम एक नमुना आहे. याचं संवर्धन करणं, ह्या अशा गोष्टींचं, ह्या आपल्या ऐतिहासिक वारशाचं संवर्धन करणं सरकारचं कर्तव्य आहे. ते बघा आता ते तिथं बसण्यासाठी बेंच आहे, त्याची अवस्था बघा, त्यानंतर मंदिराची अवस्था बघा. हा ऐतिहासिक वारसा जर जपला नाही तर काय राहिलं. आणि एकदम सुंदर अशी महादेवाची पिंड आहे इथे. शपथ यार, काय असेल त्यावेळेस ना. बघ
सगळं दगडाचं आहे. आताचे आपल्या सिमेंटचे इतक्यात तुटून जातात.
याचं जर संवर्धन केलं तर पुढच्या पिढीला कळेल तरी ना.
ते वरती बघा ना, तो बघा, तो दगड आहे, पण त्याच्यावर किती सुंदर केलेलं आहे त्यांनी ते गोल.
आता एंट्री करून मित्रांनो 200-250 मीटर अंतरावरती आपण आल्यास दुसरं मंदिर मिळतं आपल्याला, मल्लिकार्जुन मंदिर राईट साईडला. हे पण हेमाडपंथी आर्किटेक्चरचं एक उत्तम नमुना आहे. हे आहे मित्रांनो मंदिर. आता त्याच्या मंदिराच्या वरती बघा, सगळं गवत वगैरे उगलंय आणि ही 700-800 वर्षापूर्वीची मंदिर आहेत, तरी आजही स्वतःच्या जीवावरती इतके टिकून आहे. आत बघा मित्रांनो, किती काय अवस्था यार याची.
वाव, काय सुंदर.
यांचं संवर्धन नाही केलं तर कसं व्हायचं यार. 700-800 वर्षापूर्वी इतकं अप्रतिम आर्किटेक्चर उभारलंय, सोपं आहे का? एवढं सुंदर आहे, हे सगळं जपलं पाहिजे. आत पण पिंड आहे इथं ना.
हे मंदिर आहे ना.
हे मंदिर, ही महादेवाची पिंड आहे.
वाव,
तर ह्या गोष्टी जपल्या पाहिजे. तर त्या नको नको नको. हर हर महादेव, जय भोलेनाथ. इथे पण महादेवाची पिंड आहे मित्रांनो, तिची हालत बघा.
अशीच ठेवली. काय करते? आपण खाल्लेला कचरा फेकते का? टाक टाक. सर्वांनी हेच करा मित्रांनो, केलं पाहिजे.
आपला कचरा एक तर डस्टबिन असेल त्यात टाकावा, नाही तर स्वतःच्या बॅगमध्ये कॅरी केला पाहिजे. आपण स्वतः घरी जाऊन टाकून दिला पाहिजे.
तर हे मंदिर आहे मित्रांनो, हे हेमाडपंथी कलाकृतीचं उत्तम नमुना, अजूनही चांगलं टिकून आहे.
वा,
तरी आता हे सगळं त्या औरंगजेबाने तोडलेलं आहे. हे बघा काय हालत केली, नाहीतर कायच सुंदर कलाकृती कसं कोरलेलं असेल त्यावेळेस त्यांनी.
पण बघा ना हे कसं तोडलेलं आहे आणि बघा कसं
बघा,
काहींचे हे तोडून टाकलेले आहे, पाय तोडलेले, कुणाची मान तोडली,
पायच तोडलेत, कायच तोड, हेच तोड. त्यावेळेस त्याही वेळेस इतकं सुंदर.
तरीही अजून तो त्याची सुंदरता आहे.
अजूनही दाखवतो, वेगळंच दिसेल तुम्हाला. समोर नदी आहे आणि हे मंदिर आहे. इथून उठून तुम्ही समोर बघताय, कायच जबरदस्त यार. असं म्हणता की सूर्योदयाच्या वेळेस ह्या मंदिराची प्रतिकृती त्या समोरच्या मंदिरात दिसते आणि सूर्यास्ताच्या वेळेस ह्या मंदिराची प्रतिकृती या मंदिरात दिसते. आता जर सायंकाळी आम्ही आलोच तर बघू खरंच असं आहे की नाही. बोल बोल.
आपल्याला एक गोष्ट नोटीस होते इथे की हे जे आपले गणपती बाप्पा आहेत हे इथे वरती कोरलेले आहे आणि अजून पण आपण तेच करतोय. खरं तर आपण मंदिरात जेव्हा एंटर करतो आपण इथे हात लावून घुसलं पाहिजे ना की इथे. इथे हा असुर असतो, आपण त्या असुरावरती पाय द्यायचा असतो असं आहे त्याच्या मागे, पण आपण उलटं करतो, आपण खाली हात लावतो, इथे लावण्याऐवजी. सो आपण इथे हात लावला पाहिजे आणि मग एंटर केलं पाहिजे. सो हे मंदिरामध्ये गेल्यावरती हे काही असं दिसतंय आपल्याला. हे बघा, हे किती सुंदर आहे वरती, आणि त्यावेळी ते दगडामध्ये कोरलंय, आता आपण ते सिमेंटमध्ये कोरतोय. वा, शशी महादेवाची मूर्ती आहे आणि इथं पूजेसाठी एक देवी बसलेली आहे, देवीच म्हणावं लागेल त्यांना. सुंदर. किती जण बसवले? 1 2 3 4 5. आणि ते आतापर्यंत आपल्याला काय आहे त्यांच्याकडे ते एकदम स्पष्ट दिसतंय आतापर्यंत. विचार करा त्याच्यावरती किती वारं वादळ पाऊस किती झीज झालेली तरी पण बघा ना किती शार्प आहे.
आणि ते प्रिसिजन बघ ना, किती शार्प आणि किती कसं काय यार त्यावेळेस 700-800 वर्षापूर्वी.
त्यावेळेस एवढे आपल्यासारखे तर अजून असे काही मेजरमेंट पण नव्हते तेव्हा, त्यांचे स्वतःचे मेजरमेंट होते आणि त्याच्या बेसिसवर एवढं त्यांनी बनवलेलं सुंदर,
आणि हा इथं सभा मंडप म्हणजे वरती असेल काहीतरी, ते तोडलेलं आहे ते काय तिकडे दिसतं ना ते नक्षी वगैरे.
सर्व नुकसान केलेली.
अवघड यार. चल.
हे बघा, ही नक्षीवाला, हे हा जो दगड तोडून ठेवलेला आहे इकडे पुढे. तर धर्मवीरगड हा जो किल्ला आहे मित्रांनो, हा पांडे पेडगावचा किल्ला म्हणून ओळखला जातो. म्हणजे ज्याचं नाव पहिले पांडे पेडगावचा किल्ला आहे, हा यादवकालीन किल्ला आहे. तर जो बहादूर खान, जो अफजल खानाचा दूध भाऊ बहादूर खान कोकलताश म्हणून त्याचं नाव आहे, तो इथे आला, त्याने आक्रमण केलं. तो यादवकालीन जो 350 एकराचा किल्ला होता तो त्याने तोडला आणि स्वतः हा किल्ला बांधायला लागला तो. तर त्याला काही शक्य झालं नाही, म्हणजे इथल्या जे निवासी आहेत त्यांच्याकडून कळालेली माहिती आहे. तर त्याला शक्य न झाल्यास त्याने बांधला हा किल्ला, पण तो 110 एकराचाच बांधला. म्हणजे पहिले तो 350 एकराचा होता, आता 110 एकरांचा बांधला. तर त्या बहादूर खानाच्या काळात, बहादूर खान जेव्हा होता तेव्हा मुघलांचा शस्त्रसाठा आणि जे काही असेल म्हणजे तिजोरी किंवा शस्त्रसाठा हा मेनली इथे राहायचा. इथे त्या बहादूर खानाने औरंगजेबाला भेट देण्यासाठी अरबी घोडे आणि शस्त्रसाठा आणून ठेवलेला होता. तर ही या किल्ल्याची हिस्ट्री आहे आणि पूर्ण तर तुम्ही इथे वाचू शकता. याला पॉज करून तुम्ही पूर्ण वाचून घ्या. चला आता आजचो इथे थोडंसं पुढे आलो, इथे एक वाटी आहे. इकडे आतमधून राईट साईड, लेफ्ट साईडला आहे राजदरबार आणि सरळ आहे 7 मजली इमारत व टेहळणी बुरुज. चला आपण आत जाऊ. तर काय फक्त अवशेषच उरलेत मित्रांनो, इमारत वगैरे तर सगळं काही राहिलेलं नाहीच आहे आता. तर आतमध्ये आलेलो आहेत मित्रांनो आणि सुरुवातीलाच आता समोर समोर तो तिकडे आहे तो राजदरबार. आणि इथे आता ही जी जागा आहे मित्रांनो, या जागेला नाव दिलं आहे धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्यस्थान धर्मवीरगड. तर ही जी जागा आहे मित्रांनो, इथे दोन खांब होते. जसं एक छावा मूवी तुम्ही चित्रपट बघितला असेल त्यात दाखवल्याप्रमाणे हीच ती जागा जिथे छत्रपती संभाजी महाराज आणि त्यांचे मित्र श्री कवी कलश यांना त्या दोन खांबांना बांधून त्यांच्यावरती अमानुषपणे अत्याचार झालेले आहेत, म्हणजे होते त्यावेळेस. तर हीच ती जागा. हा एक छोटासा खांब इथे शिल्लक आहे आणि त्याच्या शेजारी आहे एक, म्हणजे इथेच ते दोन खांब होते आणि इथेच त्या म्हणजे छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलशांवर अत्याचार झालेले. तर मित्रांनो, हाच तो पेडगावचा किल्ला ज्या ठिकाणी औरंगजेबाचा शस्त्रसाठा व खजिना हा सर्व एकत्रित होता आणि तो होता औरंगजेबाचा दूध भाऊ बहादूर खान कोकलताश याच्याकडे. तर ही बहादूर खान कोकलताश याची राजधानी अशी समजलं जायचं त्यावेळेस, त्याचं निवासस्थान हेच होतं. आणि ही टीप जेव्हा म्हणजे या खजिन्याची आणि या दारुगोळ्याची टीप किंवा हां टीप जेव्हा संभाजी महाराजांना लागली तेव्हा संभाजी महाराजांनी त्यावेळेचे सरसेनापती श्री हंबीरराव मोहिते यांना सांगितलं की यांना मोहीम आखायला लावली की हा सर्व दारुगोळा व हा सर्व खजिना लुटायचा. तर हंबीरराव मोहितेंनी, सरसेनापती हंबीरराव मोहितेंनी त्यावेळेस मोहीम आखली आणि ती खूप फेमस लूट आहे मित्रांनो. तुम्हाला जर माहितीच असेल, 2000 सैन्य एका साईडला आणि 2000 8000 सैन्य दुसऱ्या बाजूला. सरसेनापती हंबीररावांनी अशी अफवा पसरवली होती की 10,000 सैन्य, मराठा सैन्य बहादूर खानवर चालून येत आहे. अफवा पसरवली आणि जे 8000चं सैन्य होतं मित्रांनो, ते सैन्य मुघलांवरती चालून आलं. आणि जेव्हा त्यांना दिसलं की मुघल परत आपल्यावरती चालून येतं, ते धावत सुटले वापस आणि ते मुघल सैन्य त्यांच्या मागे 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 खूप लांबपर्यंत गेलं आणि खूप खूप लांब लांबपर्यंत गेलं. आणि बाकीचं जे उरलेलं 2000 सैन्य होतं या गडावरती कोणीच नाही हे बघून पूर्ण त्यांनी खजिना वगैरे जे काही असेल ते लुटलं होतं. आणि मला इतकं सांगता येत नाही त्याबद्दल, तुम्हाला माहितीच असेल ते, पण ही स्टोरी आहे. आणि त्यानंतर दुसरं महत्त्वाची गोष्ट झालेली म्हणजे ऐतिहासिक खूप मोठी गोष्ट झालेली म्हणजे जी मी पहिले तुम्हाला सांगितली संभाजी महाराजांचे जे अमानुष अत्याचार आणि मृत्यू, तर त्या अत्याचाराची साक्ष ही जागा आहे मित्रांनो. हाही किल्ला पूर्णपणे तुटलेला आहे मित्रांनो, हे बघा. आणि ह्या किल्ल्याचं बांधकाम विटांमध्ये, म्हणजे जास्तीत जास्त विटांमध्ये आणि दगडांमध्ये कमी. आणि तिकडे जे मंदिरं वगैरे होते ते यादव काळातले होते, त्यामुळे ते पूर्णचे पूर्ण हेमाडपंथी बांधकाम आणि दगडांचं होतं पूर्णपणे. आणि बाहेर अशी माहिती आहे की ही जी इमारत होती ती 7 मजली इमारत होती पूर्णपणे, टोटल 7 मजली असं बाहेर लिहिलेलं आहे पुरातत्व विभागाने. 7 मजली इमारत बघू शकता. आणि आता तिचं काहीच नाही राहिलं. आणि एक्झॅक्ट पूर्णची पूर्ण भीमा नदीच्या काठावरती वसलेला किल्ला आहे. किल्ल्याची तटबंदी आहे अजून पण. शपथ. हा दरबार असणार मित्रांनो, आणि ह्या मधला जो पॅसेज आहे तो असणार हा. आणि इथे सिंहासन असणार 100%. हे दोन्ही बाजूनी दिसत आहेत ना, ते खांब असतील आणि इथे सिंहासन असेल. आणि इथे दुसऱ्या मजल्यापर्यंत जायला व्यवस्था आहे, म्हणजे दुसऱ्या मजल्यापर्यंत तर जायला तेवढा अवशेष बाकी आहे, म्हणजे तेवढं आहे बाकी इथे. आणि ही घाण अशी करायचं इथं काय पत्थर पडले नाही, सर्व वागळे त्यात. काही भाग अजूनही आहेत मित्रांनो इथे. बापरे, रूम्स असतील त्यावेळेच्या. एवढे छोटे हे रूम्स, हे कसले असेल असू शकतात एवढे छोटे? हे इतकं छोटं कसलं असू शकतं?
बघा ना, इथं दोन मिनिटं काढले.
बघ ना, हे आंघोळीचंच असणार 100%. हे बघ इथं पाहिजे ते
ते बघितलं ना, तिथं पाणी साचलं नाही.
नाही, पाणी जायला जागा नाही वाटतं इथं.
एक मिनिट, इथून एंटर झालं.
हे बघा इथं पण काहीतरी,
एक, दोन.
हे बघा इथं हे वॉशरूम असणार त्यांचे. हे बाथरूम आहे, ते वॉशरूम. मग ही रूम अशी मित्रांनो, याला कुठे एंट्री नाही आहे, काही नाही आहे. आणि आत काय आहे? काय आहे इथं? काहीच नाही.
आणि इकडनं ही असं खिडकी टाईप आहे, एवढ्या हाईटला आता नाही.
आणि इथे खिडकी टाईप आहे. मग आता ही खुफिया रूम असेल की काय काय माहिती. इथून वरती जातोय मित्रांनो, त्यावेळच्या पायऱ्या पण बघा. ही अख्खी 7 मजली बिल्डिंग असणार आहे म्हटल्यावर मला नाही वाटत ही बिल्डिंग आहे. हे बघ का ग, मला नाही वाटत ही 7 मजली बिल्डिंग असणार आहे त्यावेळेस.
कोणती?
दुसऱ्या फ्लोअरवर हे असं थोडी राहील. हे बघ, हे असं
नाही, किंवा तो भाग सोडून इकडे इकडे असेल, हे बघा इकडे इकडे आहे तेवढा भाग सोडून इकडे असेल.
तिकडे असणार आहे.
ठीक आहे ना?
बरोबर, हे एवढंच आणि ते तिकडून त्या साईडने वरती असणार आहे. तर मित्रांनो, आम्ही आता निघालो इथून आणि आता इथून पुढे आम्हाला इथंच म्हणजे पेडगावमधूनच एक 11-12 किलोमीटर अंतरावरती सिद्धटेक, अष्टविनायकांपैकी एक सिद्धटेक सिद्धिविनायक गणपतीचं मंदिर आहे. तर आम्ही जातोय आता तिथे. इथून तर निघालोय आम्ही. आता वाजले 12, एक 15-20 मिनिट लागतील आणि मग आम्ही तिथं जाणार आहोत आता. तर चला, चल ग रितू.
हो.
चल. छत्रपती संभाजी महाराजांना इथेच वंदन करून आम्ही आता निघतोय. चल. नमस्कार मित्रांनो, आम्ही पोहोचलो इथे. सो आमचं दर्शन झालंय मित्रांनो आणि आता आम्ही निघालोय. हे आपलं काही राहिलंय का? काही नाही ना? दर्शन पण झालंय प्रॉपरली आणि आम्ही आता परतीच्या प्रवासाला निघालोय. निघतोय आम्ही वापस आता. काही करायचंय का आपल्याला? कुठे जायचंय का आता? नाही, आम्हाला कुठेच नाही जायचं आता, आम्ही निघतोय घरी. काय शूज राहिले ना तिकडं?
हो ना, मंदिरात.
तिकडे शूज काढलेले ना, आम्ही निघालो मंदिराच्या बाहेर न घालता. चला पहिले शूज घेऊ. आणि सगळ्यात जास्त मेन, सगळ्यात जास्त भूक लागली आपल्याला, जेवायचंय. ट्रॅजेडी झाली मित्रांनो, ट्रॅजेडी. हे बघा, हे चेनच निघून गेली एक साईड.
गाईज, या जेवायला. फायनली खूप वेळानंतर आम्हाला हॉटेल सापडलंय. इतकी जोराची भूक लागली होती पण आम्हाला रोडने काही दिसतच नव्हतं व्यवस्थित, असं थांबण्यासारखं ठिकाण. सो इथं आम्ही हॉटेल तिरंगाला आलो आहे. छान आहे. आम्ही काय ऑर्डर केलंय आपण?
पनीर, काजू पनीर.
पनीर, काजू पनीर ऑर्डर केलंय, त्याच्यासोबत नान आहे आणि अजून जशी लागली तशी आम्ही ऑर्डर देऊ. सो त्या
सो फायनली मित्रांनो, आम्ही जेवण करून परतीच्या प्रवासाला निघालोय. आता कुठे आहे आपण?
आता
आता कुठे तरी आहे चौफुलीवरती. आम्ही इथे जेवण केलंय या हॉटेलमध्ये आणि आम्ही आता निघालोय. एखादा तास लागेल आपल्याला ना?
स्वागत करा माझ्या सगळ्यामध्ये.
कसलं स्वागत?
आता एंट्री करणार आहे ना मी. सो माप ओलांडायचंय मला.
सो <laughs> फायनली आम्ही घरी पोहोचलेलो आहे.
ठीक आहे,
आणि काय का आणि काय आणि आता आम्ही रेस्ट करणार आहे.
रेस्ट करायचे आता.
खूप जास्त थकलेलो आहे. आणि आता हा Vlog इथेच एंड करतो मी. Vlog एंड करायचा होता म्हणून मी इथे शूट करायला घेतलं, तिथे येता येता Vlog एंड नाही झालाय. तर मग आता हा Vlog इथेच एंड करतो. कळवा आम्हाला हा Vlog कसा होता. खूप मस्त वाटलं, म्हणजे एकदम जिव्हाळ्याचा विषय होता. छत्रपती संभाजी महाराजांचा जिथे मृत्यू झाला ती जागा पाहायची होती, ती अनुभवायचा होता तो अनुभव, म्हणजे तो फील अनुभवायचा होता.
त्यामुळे खूप दिवसांचं डोक्यात होतं की जायचं जायचं जायचं, आणि आज फायनली म्हणजे झालंच ते की आम्ही निघालो, फायनल निघालो आणि पोहोचलो तिथे. बघितलं सर्व, म्हणजे खूप असं वाईट वाटलं तिथे जाऊन, पण एक तरी जायचं होतं मला तिथे. आणि तसंच तिथून पुढे आम्ही परत मग सिद्धिविनायक मंदिरात पण गेलो दर्शन घ्यायला. आणि that's it for today. कळवा आम्हाला हा Vlog कसा वाटला. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत या व्लॉगला प्रेम द्या, लाईक द्या, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. ओके, चलो ठेवतो मी आता.